हा अजिबात धोकादायक नाहीये. लोकांमध्ये जसं ग- ग- घबराटीचं एक वातावरण जे पसरलेलं आहे, लोकांनी क- थोडा प्रयत्न केला आहे की चीनमधनं आली आहे आणि मागच्या वेळेसारखं लॉकडाऊन वगैरे होईल का वगैरे असं, पण असं अजिबात होणार नाहीये. वय झालं, वयस्क झालो की पासष्ट वर्षाची वर्षी माणसं किंवा ज्याच्या कोणाचा इम्युन रिस्पॉन्स थोडासा कॉम्प्रोमाइज झाला आहे तशी लोक, तर अशा लोकांना एच एम पी व्हीचं इन्फेक्शन होऊ शकतं. तसंच म्हणजे आपण जर ताप वगैरे आला असेल हलका, तर आपण आपल्या घरी बसून राहावं आणि शक्य असेल तर मास्क लावा.
ओके.
मास्क घातलेला मास्क आपल्याला नेहमीच प्रोटेक्शन देतो.
चीनमध्ये थैमान घालणाऱ्या H M P V अर्थात ह्युमन मेटाप्युमो व्हायरस या व्हायरसनं आता भारतातही शिरकाव केला आहे. त्यामुळे थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. हा व्हायरस नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलोय. माझ्यासोबत डॉक्टर शेखर मांडे आहेत. पुण्यातील, दिल्लीतील एका नामांकित वैज्ञानिक संस्थेचे ते माजी जनरल डायरेक्टर राहिले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. सर्वात आधी आम्हाला सांगा, H M P V virus नेमका काय आहे?
H M P V virus जो आहे तो आपले सगळे विषाणू कसे असतात तशाच प्रकारचा एक हा वेगळा विषाणू आहे.
बरं.
अ, जसे आपण म्हणतो व्हायरसेचं आपण जो उदाहरण म्हटली इतर, तर आपल्याला सर्दी पडसं जे होतं त्याच्याकरता आपण कॉमन कोल्ड व्हायरस म्हणतो.
ओके.
त्याला आम्ही टेक्निकल भाषेमध्ये रिनो व्हायरस म्हणतो, त्याच्यामुळे कॉमन कोल्ड होतो. तसंच आपल्याला फ्ल्यू इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होतो. एच आय व्ही जो आपल्याला एच आय व्ही व्हायरसमुळे होतो, हर्पीस आपल्याला हर्पीस व्हायरसमुळे होतो. अशाच प्रकारचा H M P V virus आहे ज्याच्यामुळे सामान्य लक्षणं जी आहेत ती फ्ल्यू किंवा कॉमन कोल्ड सारखीच असतात.
बरं.
सर्दी, पडसं, खोकला, हलका ताप वगैरे अशी त्याची लक्षणं असतात एच एम पी व्ही व्हायरसची.
ओके.
आणि सगळ्या व्हायरसेस काय असतं की ते आपल्या पेशींमध्ये शिरून, म्हणजे व्हायरस स्वतःहून मल्टिप्लाय नाही होऊ शकत, त्यामुळे आपल्या पेशीत शिरतो आणि मग खूप मोठ्या प्रमाणावर तिथे मल्टिप्लाय होतो आणि त्यामुळे आपल्या बॉडीची जी रचना आहे त्याच्यामधनं बरीचशी एनर्जी व्हायरस शोषून घेते आणि म्हणून आपल्याला मग नंतर ताप वगैरे येतो.
ओके. पण सर, हा आता आपल्या भारतात याचे काही पेशंट सापडले तर हा किती धोकादायक ठरू शकतो?
हा अजिबात धोकादायक नाहीये. लोकांमध्ये जसं ग- ग- घबराटीचं एक वातावरण जे पसरलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना आपण सांगू इच्छितो की याच्यामध्ये घाबरण्याचं अजिबात आवश्यकता नाहीये. लोकांनी थोडा प्रयत्न केलाय की चीनमधनं आली आहे आणि मागच्या वेळेसारखं लॉकडाऊन वगैरे होईल का वगैरे असं, पण असं अजिबात होणार नाहीये. H M P V आपल्याबरोबर अनेक वर्षांपासून आहे, गेल्या कित्येक दशकांपासून एच एम पी व्हीचे इन्फेक्शन आपल्याला होत राहिले आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रतिरोधकता आपण जे म्हणतो इम्युन रिस्पॉन्स, तो एच एम पी व्हीच्या विरुद्ध आपल्या शरीरात ऑलरेडी आहे, त्यामुळे याच्याकरता घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही.
ओके सर, खरं तर काही वर्षापूर्वी कोरोना येऊन गेला, त्यामुळे लोक कुठेतरी कोरोना असेल आणि एच एम पी व्ही या दोन्हीमध्ये तुलना करतायत, तर या दोन्हीमध्ये असा काही फरक आहे का, किंवा जी परिस्थिती कोविड काळात निर्माण झाली होती तशी आता काही निर्माण होऊ शकते का? काय सांगाल?
तशी परिस्थिती अजिबात निर्माण होणार नाहीये, कारण जो कोरोना किंवा कोविड नाईन्टीन आपण जो म्हणतो त्याची व्हायरस जी होती त्याला आपण सार्स सीओव्ही टू असं म्हणतो, म्हणजे ते कोरोना व्हायरसमधला एक प्रकार होता तो. आणि सार्स सीओव्ही टू पहिल्यांदा मनुष्याने पाहिली होती, मनुष्यामध्ये पहिल्यांदा आली होती आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ती इतक्या जोराने ती पसरली पूर्ण जगभर. असा प्रकार HMPV मध्ये नाहीये. HMPV दरवर्षी येत असते, त्यामुळे HMPV करता आपल्याला घाबरायची आवश्यकता नाही, कारण आपल्या मी जसं म्हटलं की आपल्या शरीरामध्ये इम्युन रिस्पॉन्स ऑलरेडी तयार होतो. कोरोना व्हायरसमध्ये आपल्या शरीरामध्ये इम्युन रिस्पॉन्स नव्हता आणि त्याच्यामुळे आपण ही नवीन व्हायरस जेव्हा पाहिली तेव्हा आपण त्याच्याकडे थोडं ससेप्टेबल होतो आणि तेव्हा मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जी पसरली, इतक्या वेगाने जी पसरली, म्हणून मग लॉकडाऊन करावा लागला आणि बरेच हाहाकार झाला पूर्ण जगभर. हा प्रकार HMPV मध्ये अजिबात आढळून येणार नाही.
ओके, म्हणजे HMPV व्हायरस हा दोन हजार एक पासून आपल्या सोबत आहे. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे सरांनी सांगितल्यानुसार आपल्या शरीरामध्ये तशा प्रकारच्या अँटीबॉडीज तयार झाल्यात आणि त्या व्हायरसशी लढू शकतात. त्यामुळं कोरोना सार कोरोना हा पूर्णतः नवीन आजार होता, त्याची लस सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध नव्हती. सर, या व्हायरसचा सर्वात जास्त धोका नेमका कुणाला आहे? कारण लहान मुलांना जास्त धोका आहे असं म्हटलं जातं, तसं असलं तर तो का लहान मुलांना धोका का आहे?
असे की ज्याची कोणाची इम्युन सिस्टीम पूर्णपणे डेव्हलप नाही झाली आहे, तसे लोक म्हणजे की पाच वर्षाच्या खालची मुलं, किंवा एकदा आपण आपलं वय झालं, वयस्क झालो की पासष्ट वर्षाची वर्षी माणसं, किंवा ज्याच्या कोणाचा इम्युन रिस्पॉन्स थोडासा कॉम्प्रोमाइज झाला आहे तशी लोक, तर अशा लोकांना HMPVचं इन्फेक्शन होऊ शकतं. पण HMPVचं इन्फेक्शन जरी झालं तरी त्यांना म्हणजे की थोडा हलका आजार, सर्दी पडसं आणि जास्तीत जास्त आपण ज्याला लोअर रेस्पिरेटरी इन्फेक्शन म्हणतो तसं होण्याची शक्यता आहे.
सर, याच्यापासून याच्या बचावापासून हा होऊ नये किंवा याच्यापासून बचाव व्हावा त्यामुळं कुठल्या प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे?
काळजी म्हणजे असं आहे की याच्याकरता लस नाही आणि याच्याकरता औषध नाही, कारण मुख्यतः हा रोग एवढा भयंकर मानला कधीच गेला नव्हता.
ओके ओके
पण आपण काळजी जी सर्दी पडशाच्या वेळेस घेतो ना, तशीच काळजी याच्यामध्ये पण वापरावी. की आपण जसं लोकांना म्हणतो की कोणाला सर्दी पडसं जर झालं असेल आणि आपण शिंकतो किंवा खोकतो तेव्हा आपलं तोंड झाकून घ्यावं, आपले हात धुत राहावे साबणाने थोड्या थोड्या वेळाने. आणि मुख्यतः जर सर्दी पडसं, खोकला, ताप आला असेल तर आपण घरी बसून राहावं. आपण लोकांना म्हणतो ना की सर्दी पडसं झाली असेल तर उगाच चार लोकांमध्ये जाऊ नको, कारण इतर लोकांना पण मग ते सर्दी पडसं होण्याची शक्यता असते.
ओके
तसंच म्हणजे आपण जर ताप वगैरे आला असेल हलका तर आपण आपल्या घरी बसून राहावं आणि शक्य असेल तर मास्क घालावा.
ओके ओके
मास्क घातलेला मास्क आपल्याला नेहमीच प्रोटेक्शन देतो. सगळ्याच म्हणजे की जे हवेमधनं जे विषाणू पसरतात त्यांच्यापासून आपल्याला मास्क ऑलवेज प्रोटेक्शन देतो, तो आपण तो घालावा.
ओके सर, याच्यावर लस आणि औषध नाहीये अजून तरी.
नाही, याच्यावर आजपर्यंत तरी नाही.
ओके, तर हे होते डॉक्टर शेखर मांडे. खरं तर HMPV हा व्हायरस काही नवीन नाहीये. सरांनी सांगितल्यानुसार दोन हजार एक पासून तो अस्तित्वात आहे आणि या व्हायरस विरोधात लढण्यासाठी ज्या काही अँटीबॉडीज लागतात त्या आधीपासूनच मानवाच्या शरीरात आहे, त्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही असं सर म्हणतायत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.